जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनाचा जर विचार केला तर महाराजांच्या जीवनामध्ये किती दुःख आले पा, तर अनेक प्रकारचे दुःख महाराजांच्या जीवनामध्ये आलेले आहे पा. कोपला पाटील गावीचे लोक, आता मज भीक कोण घाली, आता मज भीक कोण घाली, कोण घाली, काय खावे आता कोणीकडे जावे, काय खावे आता कोणीकडे जावे, गावात राहावे कोण्या बळे, गावात राहावे कोण्या बळे, कोण्या बळे, काय खावे आता कोणीकडे जावे, काय खावे आता कोणीकडे जावे. अहो जगद्गुरु तुकोबारायांची गावामध्ये गाढवावरती बसून देखील दिंड काढावी, किती दुःख असावं. अरे स्वतःच्या अंगाला ज्यावेळेस माणूस स्वतः निर्वस्त्र राहू शकतो, पण आपल्या पत्नीच्या अंगावरती फाटकी साडी आपण पाहू शकत नाही. स्वतः माणूस अनवाणी पायाने चालू शकतो, पण आपल्या लहान मुलाच्या पायामध्ये चप्पल नसणं माणूस कधी सहन करू शकत नाही. परंतु महाराजांच्या जीवनामध्ये एवढे संकट निर्माण झाले होते तर स्त्री एकी अन्न अन्न करता मी एक वाक्य चालता चालता सांगून जाईल की महाराष्ट्रामध्ये अनेक संकट आलीत पा. कोरोनाचं संकट असेल, दुष्काळाचं संकट असेल, कोणतंही संकट असेल. आपल्या लातूर जिल्ह्याला तर पाठीमागं दोन हजार तेरा मध्ये ट्रेनने पाणी पुरवलं. एवढे भीषण संकट या महाराष्ट्रावरती आली, परंतु आतापर्यंत एखाद्याची बायको अन्न अन्न करता मरावी अशी परिस्थिती कुणावरती निर्माण झाली का? नाही. हा एखाद्याची जास्त खाल्ल्याने मेली असेल, पण अन्न अन्न करता मरावी अशी परिस्थिती सध्याच्या काळामध्ये सुद्धा तर निर्माण होऊ शकत नाही, निर्माण होऊ शकत. परंतु महाराजांच्या जीवनामध्ये एवढे संकट निर्माण झाले होती, स्त्री एकी अन्न अन्न करता मेली, एवढे मोठे संकट महाराजांचे, तरी देखील एवढे मोठे संकट निर्माण होऊन देखील एवढ्या मोठ्या संकटावरती प्रतिक्रिया देत असताना महाराज म्हणतात, बरे झाले देवा निघाले दिवाळे,
बरे झाले देवा निघाले दिवाळे,
झाले देवा निघाले दिवाळे,
बरे झाले देवा निघाले दिवाळे,
बरे या दुष्काळे पीडा गेली,
बरे या दुष्काळे पीडा गेली, बरे या.